नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 25 मोठ्या घोषणा उद्यापासून लागू. 4 फेब्रुवारी बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत सरकारकडून हालचाली सुरू झाल्या आहेत. लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. काही जिल्ह्यात यादी अपडेट करण्याचे काम सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा अचानक विदर्भ दौरा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज अचानक विदर्भ दौऱ्यावर रवाना झाले आहेत. या दौऱ्यात शेतकरी प्रश्न, पाणीटंचाई आणि विकास कामांचा आढावा घेतला जाणार आहे. प्रशासनाला तातडीने सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आज अचानक विदर्भ दौरा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज अचानक विदर्भ दौऱ्यावर रवाना झाले आहेत. या दौऱ्यात शेतकरी प्रश्न, पाणी टंचाई आणि विकास कामांचा आढावा घेतला जाणार आहे. प्रशासनाला तातडीने सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अजित पवार गटाची आज अत्यंत महत्त्वाची बैठक. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाची आज मुंबईत महत्त्वाची बैठक होत आहे. आगामी राजकीय निर्णय, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि सत्तास्थितीवर चर्चा होणार असल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उद्धव ठाकरे यांचा सरकारवर जोरदार हल्लाबोल. महागाई, बेरोजगारी आणि शेतकरी प्रश्नावरून उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारवर थेट टीका केली आहे. जनतेचे प्रश्न सोडविण्यात सरकार अपयशी ठरत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी येण्याची शक्यता. राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, अनुदान आणि नुकसान भरपाईबाबत सरकार सकारात्मक असल्याची माहिती आहे. लवकरच याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणावर मोठी घडामोड. मराठा आरक्षण प्रश्नावर सरकारने नव्या समितीबाबत हालचाली सुरू केल्या आहेत. समाजातील तरुण आणि विद्यार्थ्यांचे लक्ष या निर्णयाकडे लागले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पेट्रोल डिझेल दराबाबत महत्त्वाची चर्चा. इंधन दरवाढीमुळे सामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत.
राज्य सरकारकडून केंद्र सरकारकडे दरकपातीबाबत मागणी केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबई लोकल प्रवाशांसाठी मोठी अपडेट. मुंबई लोकलच्या वेळापत्रकात बदल, अतिरिक्त फेऱ्या आणि गर्दी कमी करण्यासाठी नवे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. प्रवाशांना दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महावितरणकडून वीज बिलाबाबत मोठा निर्णय. वीज बिल जास्त येत असल्याच्या तक्रारीनंतर महावितरणकडून तपास आणि सवलतीबाबत चर्चा सुरू आहे. काही ग्राहकांना दिलासा मिळू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील हवामानात मोठा बदल. अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घ्यावी असे आवाहन हवामान विभागाने केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुणे जिल्ह्यात मोठा रस्ते अपघात. पुणे जिल्ह्यात महामार्गावर भीषण अपघात झाला असून काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलिसांनी तपास सुरू केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सायबर फसवणुकीचे वाढते प्रकार. राज्यात सायबर फसवणुकीचे प्रकार वाढत आहेत. अनोळखी कॉल, लिंक आणि मेसेजपासून दूर राहण्याचे पोलिसांचे आवाहन आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ST कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. ST कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्त्याबाबत सरकार सकारात्मक असून लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आरोग्य विभाग अलर्ट मोडवर. राज्यात काही ठिकाणी संसर्गजन्य आजारांची लक्षणे दिसत असल्याने आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. नागरिकांना काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची घोषणा. शिष्यवृत्ती वितरण, परीक्षा वेळापत्रक आणि निकालाबाबत शिक्षण विभागाकडून लवकरच अपडेट येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पाणी टंचाई गंभीर होत चालली आहे. प्रशासनाकडून टँकर आणि पाणी पुरवठ्याचे नियोजन सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोप सुरू झाले असून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महिला सुरक्षेसाठी सरकारचा नवा निर्णय. महिला सुरक्षेसाठी नवीन नियम, हेल्पलाईन आणि कडक कारवाईबाबत सरकार विचार करत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बेरोजगार तरुणांसाठी भरतीची आशा. राज्य सरकारी नोकऱ्यांच्या भरतीबाबत हालचाली सुरू असून तरुणांमध्ये उत्सुकता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. समृद्धी महामार्गावर नवीन अपडेट.
समृद्धी महामार्गाच्या पुढील टप्प्याचे काम वेगात सुरू असून लवकरच आणखी सुविधा मिळणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामपंचायत निवडणुकांबाबत मोठी बातमी. राज्य निवडणूक आयोग सक्रिय झाला असून निवडणुकांच्या तारखाबाबत चर्चा सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारी रुग्णालयांमध्ये मोठे बदल. आरोग्य सेवांचा दर्जा सुधारण्यासाठी सरकार नवीन योजना राबवणार असल्याची माहिती आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. शालेय अभ्यासक्रमात बदल होणार का? नवीन शिक्षण धोरणानुसार अभ्यासक्रमात बदल होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पोलिसांचा गुन्हेगारी विरोधात कडक ॲक्शन. राज्यात विशेष मोहीम राबवून गुन्हेगारांवर कडक कारवाई सुरू करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षण शुल्कवाढी विरोधात पालक नाराज. खाजगी शाळांकडून शुल्कवाढ केली जात असल्याने पालकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. यावर शिक्षण विभाग काय भूमिका घेतो याकडे लक्ष आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. दुग्ध व्यावसायिकांना दरवाढीची अपेक्षा. दुधाच्या उत्पादन खर्चात वाढ झाल्याने दुग्ध उत्पादक शेतकरी दरवाढीची मागणी करत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शहरी भागात भाडेवाढीचा फटका. घरभाड्यांमध्ये वाढ होत असल्याने मध्यमवर्गीय कुटुंबांचे आर्थिक गणित बिघडत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बेरोजगार तरुणांचे आंदोलनाची शक्यता. भरती प्रक्रिया रखडल्यामुळे तरुणांमध्ये असंतोष वाढत असून आंदोलनाचा इशारा देण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. स्थानिक बाजारपेठांमध्ये ग्राहक संख्या घटली. महागाईमुळे खरेदी कमी झाल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगितले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गावागावात भटक्या प्राण्यांचा त्रास वाढला. रस्त्यावर मोकाट जनावरांची संख्या वाढल्याने अपघातांचा धोका वाढत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बस स्थानकांवरील सुविधांचा अभाव. अनेक ST बस स्थानकांवर स्वच्छता, पाणी आणि शौचालयांच्या सुविधा अपुऱ्या असल्याच्या तक्रारी प्रवाशांकडून केल्या जात आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शेतमजुरांच्या रोजगाराचा प्रश्न गंभीर. हंगाम संपल्यानंतर शेतमजुरांना काम मिळत नसल्याने त्यांच्यासमोर उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. मनरेगा कामांना गती देण्याची मागणी होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामीण भागात इंटरनेट सेवा वारंवार बंद. ऑनलाईन शिक्षण आणि सरकारी कामांसाठी इंटरनेट महत्त्वाचे असताना ग्रामीण भागात नेटवर्कची मोठी अडचण भासत आहे.